श्री स्वामी समर्थ. जोशीबुवांची मठ बांधण्याची इच्छा स्वामींनी पूर्ण केली. जोशीबुवा यांच्या घराच्या उत्तरेस एक पडीत जागा होती. खूप दिवसांची होती. त्या जागेत एक औदुंबराचे झाड, जवळच एक विहीर होती. त्या झाडाखाली स्वामी कधीकधी येऊन बसत असत. एके दिवशी गोपाळभट भिडे व मिरजकर सेवेकरी यांच्या मनात आले की औदुंबराखाली पादुका स्थापन करून मठ बांधावा. पण मनातील गोष्ट सिद्धीस जाईल कशी? आपण दारिद्री पडलो असे त्यांच्या मनात येत असत. तोच महाराजांना त्यांनी विनंती केली, महाराज, पैसे कोठून आणू? महाराज म्हणाले, अलख कर, म्हणजे पाहिजे तितके पैसे जमा होतील. गुरुआज्ञा प्रमाण समजून गोपाळभट धाराशिव यांनी गावातून फिरून 400-500 रुपये वर्गणी घेऊन आले व अक्कलकोटासही वर्गणी करून अंदाजे 1000 रुपये जमवून पंचामार्फत देवालय बांधिले व पादुकांची पूजा अर्चा करण्यास सासवडकर दीक्षित असे मोठे मोठे विद्वान जमवून शास्त्रविधीने अर्चा केली. अर्चेच्या प्रारंभी खुद्द स्वामी महाराजांची स्वारी येऊन श्रीमान महागणाधिपतये नमः असे स्वतः महाराजांनी म्हणून आरंभ केला व पूजा अर्चा पूर्ण होईपर्यंत महाराज तेथेच होते. मठात पादुकांची व श्री विष्णू पंचायतनाची स्थापना केली. देवालयापुढे सभामंडपाचे काम होणे ते बरेच लांबणीवर पडले होते. रा. रा. विनायक वासुदेव हे स्वामींचे भक्त असून अक्कलकोटास वारंवार येत असत. त्यांच्या मनात प्रेरणा होऊन 8000 रुपयाचा सभामंडप बांधला व बुवांना काळजी होती ती सर्व स्वामींनी निवारण केली. तसेच जोशीबुवांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. आरती स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. युतिके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.